खूप प्रयत्न करूनही यश मिळत नाहीये का? कामे मार्गी लागता लागताच अडचण येते आणि कार्य तिथेच थांबते. घरात दोष, नैराश्य, क्लेश यांनी वैतागलेत का?
Yes?
मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी उपाय शोधताय किंवा कोणीतरी गुरु म्हणून आपल्या पाठीशी राहावं आणि आपल्याला मार्गदर्शन करावं अशी इच्छा आहे, मग तुम्हाला गरज आहे गुरुचरित्राची. गुरुचरित्र हा असा ग्रंथ आहे जो ग्रंथांमध्ये 5व्या क्रमांकावर येतो. तसेच दत्तगुरूतील नरसिंह सरस्वती यांचा हा ग्रंथ आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आपण कित्येक जन्मांपासून भूतलावर आहे आणि कित्येक जन्म आपण घेतलेले आहेत.
Oh.
या प्रत्येक जन्मामध्ये आपल्या मागे जे गुणदोष असतात ते आपल्या सोबत मात्र येत असतात, त्यालाच प्रारब्ध असे म्हणतात.
What?
आपल्या सर्वांवर 72 प्रकारचे ऋणदोष असतात.
Oh my god.
त्यातील मातृपितृदोष, वैर, हत्या, श्राप, तळतळाट, कित्येक दोष आपल्या मागच्या जन्मांपासून आपल्या मागे फिरत आहेत आणि याच दोषांमुळे आपली कार्यसिद्धी थांबते. म्हणूनच गुरुचरित्र हा ग्रंथ वाचावा किंवा स्मरण करावा. फक्त गुरुचरित्र स्मरण केल्याने 100% इच्छा पूर्ण होते असे शेकडो लोकांचे अनुभव आहेत. एवढेच नाही तर तुम्हाला देवी अनुभव अनुभवायचे असतील तर प्रखर रूपाने फक्त गुरुचरित्रामध्ये ते मिळू शकतात. नमस्कार, मी Krushnita येत आहे तुमच्या पुढे 53 अध्यायांचा संच घेऊन गुरुचरित्राच्या रूपात. कित्येकांना वेळेअभावी वाचन करणे जमत नाही, त्यांच्या सोयीसाठी आणि जनहितार्थासाठी आपण आपल्या चॅनलवर 53 अध्यायांचे Parayan आणत आहोत. गुरुचरित्राचे स्मरण करून सुद्धा दिव्य अनुभव होतात. त्याचेच अनुभव घ्यायचे असतील तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.